ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सन्मती विद्यालयाच्या शिक्षकांनी केला विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन सत्कार. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील सन्मती विद्यालयातील 10वीच्या परीक्षेत उत्तम यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन शिक्षकांनी विद्यार्थ्यांचा सत्कार केला.
सन्मती विद्यालय तारदाळ येथील 10वीच्या विद्यार्थ्यांनी यंदा उल्लेखनीय यश संपादन केलं. यावर्षी या शाळेचा 10वीचा निकाल 99.25% इतका लागला आहे. शाळेतील प्रथम तीन क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार शाळेच्या पद्धतीप्रमाणे शाळेत न होता थेट त्यांच्या घरी जाऊन करण्यात आला. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवणे तसेच त्यांच्या यशामागील कुटुंबियांचे योगदानही मान्य करणं हा होता. मुख्याध्यापक सी. जी. तेरदाळे यांच्या नेतृत्वाखाली शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन पुष्पगुच्छ देऊन त्यांचा गौरव केला. प्रथम क्रमांक पटकावलेली कुमारी अनुष्का कारंडे, द्वितीय क्रमांकाचे सोहम कांदळकर आणि तृतीय क्रमांकाचे साहित पेंढारी यांचा हा विशेष सत्कार त्यांच्या पालकांसाठीही अत्यंत भावनिक क्षण ठरला. शिक्षकांच्या या अभिनव उपक्रमाचं गावात सर्वत्र कौतुक होत आहे. शाळेच्या या अभिनव उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला असून इतर विद्यार्थ्यांसाठीही एक प्रेरणादायी पाऊल ठरलं आहे. पालकांनीही या उपक्रमाचं स्वागत करत शाळेच्या सर्व शिक्षकांचे आभार मानले. यावेळी मुख्याध्यापक सी. जी. तेरदाळे, पर्यवेक्षक पी. बी. शेट्टी, जितेंद्र आणुजे, श्वेता चौगुले, RC. Chougule, Amit Chopde, Suraj Patil, A. P. Chougule, Yashwant Takale आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.